भात शेती तशी बघितली तर अंदू जरा भातामध्ये चिम झालेला आहे, म्हणजे पोला व तांदूळ जमला, आतमध्ये झबरलेला नाही, कारण अति पावसामुळे. आणि केसूर कसं उभं केसूर असं जसं पाहिजे तसं केसूर आलेलं नाही. आणि सहा महिने जवळजवळ पाऊस लागतोय. शेती काय काय लोक कापायला सुरुवात केली आहे, काय काय लोकांनी सुरुवात केलीच नाही या पावसामुळे.
पाऊस जो आता सुरू आहे त्यामुळे काय नक्की परिस्थिती निर्माण झाली आहे? भात शेतीत काय परिस्थिती आहे आता?
क- भात कापायलाच मिळत नाही पावसामुळे. पाणी जमिनीत पाणी असल्यामुळे कापून घालणार काही सुकत. भात तर सुकायला, तांदूळ तर सुकायला पाहिजे, तांदूळ सुकत, भात सुकतच नाही पावसामुळे. आणि संध्याकाळचा पाऊस डेली आहेच.
मग यावर आता पाऊस किती दिवस लागला अजून आणखी भात शेती धोक्यात येऊ शकते काय पावसाची?
जर दिवाळी पण पाऊस गेला लागला तर अं, शेतीचं नुकसान होणार. जर सर्व जमीन जमिनीत पडून जाणार पिकलेलं भात.